Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मैत्रिणीला कोल्ड कॉफीमधून गुंगीचं औषध देत 5 लाखांचे दागिने लंपास केल्याची धक्कादायक घटना पुण्यातील आंबेगाव बुद्रुक परिसरात विवा सोसायटीत घडली. या प्रकरणी 25 वर्षीय तरुणीला सिंहगड रोड पोलिसांकडून अटक करण्यात आलंय. पुण्यात भाजप आमदारांचे स्वीय सहाय्यक असलेले सुशांत भिसे यांच्या 7 महिन्याच्या गर्भवती पत्नीचा जुळ्या मुलांना जन्म दिल्यानंतर मृत्यू झाला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे तनिषा भिसे यांना वेळीच उपचार मिळू शकले नाही आणि त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने पुण्यात संतापाची लाट उसळली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झालाय. त्यानंतर आता रुग्णालयाचे ट्रस्टी धनंजय केळकर यांनी पत्रक जारी करत येथून पुढे दीनानाथ रुग्णालयात इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून अनामत रक्कम घेतली जाणार नाही अशी माहिती देण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्याच्या जवाहर नगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खरबी येथे अजय गोस्वामी यांच्या घरी आशिष गिरेपुंजे हा IPL cricket सामन्यावर मोबाईल फोनच्या माध्यमातून ऑनलाईन सट्टा घेत असल्याची गुप्त माहिती भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पथकाने घटनास्थळी धाव टाकून झडती घेतली असता IPL cricket सामन्यावर सट्टा खेळण्याकरिता लागणारे साहित्य व आशिष गिरेपुंजे वय 33 वर्ष, राहणार खरबी, तालुका जिल्हा भंडारा हा मिळून आला. दरम्यान पोलिसांनी त्याला विचारपूस केली असता त्याने मनोज प्रकाश नवखरे राहणार सुभाष वॉर्ड गणेशपूर याच्यासाठी काम करीत असल्याचं सांगितलं. पोलिसांनी घटनास्थळावरून 3 मोबाईल संच, 2160 रुपये रोख व एक मोटारसायकल, कॅल्क्युलेटर यासह इतर साहित्य असा एकूण 63,715 रुपयांचा मुद्देमाल पथकाने कारवाईत जप्त केला. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध जवाहर नगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदविण्यात आला असून अन्य आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. मुंबईच्या पोलीस ठाण्यांना देखील आता आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त झालंय. यासाठी मुंबई पोलिसांकडून ISO दर्जा मिळण्याकरिता निकषांची पूर्तता केली जात आहे. परिमंडळ 7 मधील सर्वांच्या सर्व 8 पोलीस ठाण्यांना तसेच पोलीस उपायुक्त कार्यालयांना देखील ISO दर्जाचं नामांकन मिळाल्यानंतर आता पोलिसांची कार्यक्षमता अधिक वाढेल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. तेथे त्यांनी अवकाळीमुळे खराब झालेल्या द्राक्ष पिकाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी माणिकराव कोकाटे यांना कर्जमाफीबाबत विचारलं. यावेळी कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाची काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल करत माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना खडेबोल सुनावले. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रामनवमीच्या दिवशी नागपुरातील पोदारेश्वर राम मंदिरातून मोठी शोभायात्रा निघते. मात्र काही दिवसांपूर्वी नागपुरात महाल आणि जवळपासच्या परिसरात जोरदार हिंसाचार झाला. विशेष म्हणजे ज्या भागात हिंसाचार झाला त्या भागातून शोभायात्रा मार्गक्रमण करते. त्या पार्श्वभूमीवर यंदा शोभायात्रेच्या मार्गासंदर्भात अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित होते. आयोजकांनी शांतता कमिटीची बैठक घेऊन यात्रेचे शांततेने आयोजन संदर्भात नियोजन केलं. शोभायात्रेचा मार्ग नेहमीसारखाच राहील असंही जाहीर केलंय. दरम्यान पोलिसांनी या संदर्भात चोख बंदोबस्त केल्याचा आयोजकांचा विश्वास आहे. राज्याचे माजी मंत्री आणि अजितदादा गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्याबाबत करुणा शर्मा यांनी आणखी एक खळबळजनक दावा केलाय. माझ्याकडेच काय, पण धनंजय मुंडे यांच्या पत्नी जयश्री मुंडे यांच्याकडेही लग्नाचे प्रमाणपत्र नाही असा दावा करुणा शर्मा यांनी केलाय. त्या शनिवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. यावेळी करुणा शर्मा यांनी केलेल्या नव्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. मुंबई सत्र न्यायालयाने गेल्या सुनावणीत करुणा शर्मा यांना धनंजय मुंडे यांची पत्नी ठरवत महिन्याला 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे निर्देश दिले होते. मात्र करुणा शर्मा यांनी आपल्याला महिन्याला 15 लाख रुपयांची पोटगी हवी असल्याचं म्हटलं होतं. तर धनंजय मुंडे यांनी आपण करुणा शर्मा यांच्याशी लग्न केल्याचा दावा फेटाळला होता. त्यामुळे न्यायालयाने करुणा शर्मा यांना लग्नाचे पुरावे सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आपण आज न्यायालयात पुरावे सादर करणार असल्याचं करुणा शर्मा यांनी सांगितलं.
राज्यात सर्वात महाग high security register number plate का, असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला केलाय. न्यायालयात दाखल एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने राज्य सरकारला हा प्रश्न विचारला आहे. दरम्यान या प्रकरणावर राज्य परिवहन आयुक्तांना पुढील 3 आठवड्यात उत्तर सादर करण्याचे आदेश दिले नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला दिलेले आहेत. नुकताच पार पडलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दसरा मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या मनसे सैनिकांना राजाज्ञा देत पुन्हा एकदा मराठीचा आग्रह बोलून दाखवला. यावेळी त्यांनी राज्यभरातील मनसे सैनिकांनी बँकेमध्ये जाऊन या बँकेतील व्यवहारात मराठी भाषेचा वापर केला जातो की नाही याची तपासणी करा, बँकांना निवेदन द्या अशा सूचना दिल्या होत्या. त्यानंतर मनसे सैनिकांनी राज्यभरातील अनेक भागातील बँकेत जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरत गोंधळ घातल्याच्या घटना समोर आल्या. शिर्डीत नुकत्याच झालेल्या भिकारी धरपकड मोहिमेत 50 पेक्षा जास्त भिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यापैकी काही भिकारी इंग्रजीत भीक मागत असल्याचं आढळलं. विशेष म्हणजे एका भिकाऱ्याने स्वतःला इस्रोचा माजी अधिकारी असल्याचं सांगितलं, त्यामुळे पोलीसही चक्रावले होते. दरम्यान या व्यक्तीस ताब्यात घेऊन नंतर त्याला सोडून देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मात्र त्यामुळे शिर्डीत जोरदार चर्चा रंगली आहे. या कारवाईत ताब्यात घेतलेला KS Narayan नावाचा व्यक्ती केरळचा रहिवासी असल्याचं समोर आलंय. शिर्डी पोलीस, नगर परिषद आणि साई संस्थान यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबविण्यात आली. नारायण यांच्या दाव्यानंतर पोलिसांनी त्यांची माहिती खरी की खोटी हे तपासण्यास सुरुवात केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.